वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा वाढदिवस नाही जोड आपल्या नेतृत्वाला, सलाम करतो आपल्या कर्तृत्वाला. उत्तर महाराष्ट्राचे किंग मेकर, महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री, जामनेर तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय माननीय श्री गिरीश भाऊ महाजन आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इकडच्या शटर घेत दुसऱ्या याच्यावर गेला तर तिथे पण पाहिलं तो लाईट ते पण कुलूप तोडेल होतं. मग मध्ये पाहिलं तर कोणी नाही होतं मध्ये.
बरं, सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले का? कॅमेऱ्यामध्ये आलेले आहेत का? ती घटना कशी लक्षात आली?
मी रात्री आला दीड वाजेला, एक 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 पन्नासला आला मी.
हां,
आणि मग तेव्हा पाहिलं रिक्षातून की लाईट चालू होता दुकान.
कुठून आले होते आपण?
नाशिकहून आलता मी रेल्वे स्टेशनहून.
अच्छा, दोन दिवस दुकान बंद होतं का?
चार दिवस होतं दुकान, पंचवीस तारीखपासून बंद होतं.
अच्छा, मग मग
मग रात्री आला मी पाहिलं की लाईट चालू आहे, तर मग मी लगेच खाली उतरला आणि मग इकडच्या शटर घेत दुसऱ्या याच्यावर गेला तर तिथे पण पाहिलं तो लाईट ते पण कुलूप तोडेल होतं. मग मध्ये पाहिलं तर कोणी नाही होतं मध्ये. तो अशी पडून गेले ते.
कारण किती काय चोरीला गेलेलं आहे?
चोरीला ते पण चार पाचशे रुपये गेले असतील.
चार पाचशे किरकोळ रुपये गेलेले आहे.
हो हो किरकोळ.
बरं, सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले का? कॅमेऱ्यामध्ये आलेले आहेत का?
हो आले आता पाहून आता आले की.
बरं.
सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न वीस वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
सलाम रॉकी भाई, रॉकी सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.